नमस्ते बालमित्रांनो, आपण पाहूया निवारा म्हणजेच कोण कोठे राहतो. आपण जिथं राहतो त्याला आपला निवारा म्हणतात. पहा, हे कशाचं चित्र आहे? बरोबर, हे आहे घरटे. घरट्यात कोण राहते? चिमणी. अगदी बरोबर. ही आहे गुहा. गुहेत कोण राहतं? वाघ किंवा सिंह. हे आहे बीळ. बिळात राहतो उंदीर मामा. हा आहे गुरांचा गोठा. हे आहे कोंबडीचे खुराडे. हे आहे घर. घरात कोण राहतं? आपण. ही माकडे पहा कुठे राहतात? माकडे झाडावर राहतात. झाड हाच त्यांचा निवारा. हे आहे वारुळ. वारुळात कोण राहतं? मुंग्या. Thank you.